रायगडच्या पालकमंत्रीपदाचा तिढा अद्यापही कायम आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह उद्या रायगडच्या दौऱ्यावरती येत आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने अमित शाह रायगडावर उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर या दौऱ्यात ते खासदार सुनील तटकरेंच्या घरी देखील भेट देतील. तटकरेंच्या या लंच डिप्लोमसीमध्ये रायगडच्या पालकमंत्रीपदाचा तिढा सुटणार का याची उत्सुकता आहे. तर पालकमंत्रीपदावरून शिवसेनेच्या आमदारांनी आक्रमक पवित्रा घेतलाय, त्यामुळे उद्या हा तिढा सुटणार का याकडे लक्ष लागलंय.
एक बाब, परवाची ही भेट ही अतिशय वेगळ्या कारणासाठी आहे. छत्रपती शिवरायांना अभिवादन करण्यासाठी देशाचे गृहमंत्री त्या ठिकाणी येतात. त्यांच्या या भेटीचा कुठलाही राजकीय अन्वर्थ होऊ नये, काढू नये अशी माझी विनंती.
वाटत नाही काय आहे, कारण त्यांनी त्यांना निमंत्रित केलं आहे आणि त्यांनी होकार दिला. आता होकार दिल्यानंतर त्यांना जाणं क्रमप्राप्त असल्यामुळे ते जात असतील. तिथे गेले म्हणजे काय त्यांचं झालं असं होत नाही, होणार नाही. परंतु जे रायगडवर येत आहेत त्याचं आम्ही पहिलं स्वागत करतो अमित भाईंचं.
जरी नाशिक नाशिक रायगडचा तिढा सुटलेला नसला तरी काम चाललेलं आहे. आम्ही मला म्हणजे मुख्यमंत्र्यांनी स्वतः लक्ष घालून तिथला जिल्हा नियोजनचं काय जो काही त्यांचं बजेट असतं ते आम्ही दिलेलं आहे, निधी दिलेला आहे, दोन्हीकडे निधी वाढवलेला आहे, बावीस हजार कोटी रुपयाची सगळीकडे तरतूद केलेली आहे. सुटे थोडासा धीर धरा.
आणि रायगडात जाग येईल असं मला वाटतं बारा तारखेनंतर आणि भरतशेठच्या रूपाने पालकमंत्रीपद निश्चित घोषित होईल, कारण प्रोटोकॉलच सांगतो त्या विषयीचा, त्यामुळे वरिष्ठ या लेवलचा निर्णय नक्की घेतील. रायगडचा पूर्व इतिहास आपल्या सगळ्यात ज्ञात आहे. मागचं सरकार जेव्हा परिवर्तित झालं तेव्हा रायगडमधून उठाव झाला, त्याची पुनरावृत्ती होऊ नये या संदर्भात वरिष्ठ लेवल नक्की विचार करून योग्य तो निर्णय घेऊन भरतशेठ रूपाने पालकमंत्री घोषित होईल असे आम्ही आशावादी निश्चित आहोत.
हा मन की बात होऊ द्या ना, होऊ द्या. तटकरे यांचे ते नेते आहेत, Ajit Pawar त्यांचे नेते नाही आहेत, Eknath शिंदेचे नेते अमित शाह आहेत. अहो ते त्यांचे नेते म्हणजे हे सगळं घडवणारे कोण आहेत? अमित शाह आहेत ना. अमित शाह जर नसते तर हा पक्षच फुटला नसता. अमित शाह नसते तर त्यांना पक्ष नसता मिळाला, त्यांना ते घड्याळ चिन्ह नसतं मिळालं. त्याच्यामुळे कर्ते सवरते तेच आहेत.